कबीरदासजी महाराजांना जनाबाईची भेट घ्यावीशी वाटली, तेव्हा ते पंढरपूरला आले. त्यांनी चौकशी केली की जनाबाई कुठं आहे. त्यावेळेस त्यांना सांगण्यात आलं की नामदेव महाराजांच्या घरी राहतात. तिथे गेले तर माहीत पडलं की जनाबाई आपल्या मैत्रिणीसोबत गौऱ्या वेचण्यासाठी रानात गेलेल्या आहे. कबीरदासजी महाराज त्यांना शोधत शोधत रानात गेले आणि दुरून बघितलं की दोन मुली गौऱ्या वेचत आहे आणि भांडण करत आहे. आता कबीरदासजी महाराज त्यांच्या जवळ गेले, कदाचित ह्याच असतील, यापैकी एखादी असेल जना. त्यांनी विचारलं की तुमच्यापैकी जना कोण आहे? त्यावेळेस जनाबाईंनी सांगितलं की या देहाला जनी म्हणतात, हीच जनी आहे. त्यावेळेस कबीरदासजी महाराज विचार करायला लागले की हिची कीर्ती तर गावोगावी पसरली आणि ही तर या गौराईसाठी भांडण करून राहिली. निघाले तसे. जनाबाईने ओळखलं, जनाबाईने हाक मारली, "ओ कबीरदासजी महाराज, कुठे चालले? पहिले आमचं भांडण निपटवा." त्यावेळेस कबीरदासजी महाराजांना वाटलं की हिला आपलं नाव सुद्धा माहिती आहे, नाही आहे, संत आहे, काहीतरी आहे हिच्यात विशेष. आले आणि कशामुळे भांडण चालू आहे विचारलं. त्यावेळेस तिने सांगितलं की माझ्या गौऱ्या दुप्पट आहे आणि हिच्या गौऱ्या निम्मे आहे, पण ही म्हणते तू माझ्या गौऱ्या चोरल्या. तर कबीरदासजी महाराज म्हणतात, कसं काय शक्य आहे तुझ्या दुप्पट असतील? ती म्हणते मला पांडुरंग परमात्मा गौऱ्या वेचू लागतो. आता कबीरदासजी महाराज म्हणतात, सबूत काय आहे? त्यावेळेस ती सांगते की तुम्ही एक एक गौरी घ्या आणि कानाला लावून बघा, जी गौरी विठ्ठल विठ्ठल बोलीन ना ती माझी, ती माझ्या पांडुरंगाने वेचलेली. त्यावेळेस खरोखर कबीरदासजी महाराजांनी गौरी घेतली, कानाला लावली आणि त्यातून विठ्ठल विठ्ठल असा आवाज आला. त्यावेळेस कबीरदासजी महाराजांना जनाबाईचा अधिकार समजला. म्हणून जनाबाई अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात, न सांगता तुझी करी सर्व
न सांग.